ह्या बाजारातून इथून सरळ आल्यावर ह्या गलीमध्ये इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला ही भाताची भात ठेवायला ही आम्ही कणगी बोलतो, ती कणगी वगैरे इथे विकायला ठेवली आणि टोपली इथे सूप वगैरे ही विकायला ठेवले. हे साईडला बघू शकता पूर्ण इथे लावलंय ह्यांनी. तर इथे ह्यांना विचारूया कशी त्यांची किंमत आहे, काय आहे ती. हा मासी, કેમ મળે આ બધા ટોપલા અને બધા મૂકેલા નહીં, ખાલી પૂછું પ્રાઇસ પૂછું.
કાંઈ લેવાની તો બધું અલગ અલગ ભાવ છે.
અલગ અલગ ભાવ છે.
અઢીસો રૂપિયા ટોપેલા ટોપલા મળે.
આ કેટલા? અઢીસો કીધા? આ અઢીસો ને આ આ અઢીસો.
એ બી અઢીસો.
અચ્છા, આ તો કિંમત કરીને આપતા હશે ને તમે?
સાડી ત્રણસો.
तर सर्वांची प्राइस वेगवेगळी आहे. आणि અઢીસો.
એ પેલી કણગી છે ને, બે હજાર દોઢ હજાર
હા, બે હજાર દોઢ હજાર એવી મળે.
એવું કમી કરી નાખવાની.
હા હા, કમી કરીને આપે. તે બધી પ્રાઇસ કરીને આપતા હે તમે. तर हे तुम्हाला भेट भेटेल, ही किंमत करून तुम्हाला भेटेल मित्रांनो. आणि हे टोपली वगैरे दोनशे अडीचशेपर्यंत आणि तुम्ही तशी जे भाव कराल ह्यांच्याशी तसं तुम्हाला भेटेल. तर ह्या गल्लीमध्ये तुम्ही येऊ शकता हे घेण्यासाठी. आता सर्वांची भात कापणी वगैरे चालू असेल, काही काहींची झाली असेल, तर तुम्ही इथे येऊ शकता आणि घेऊ शकता. इथे लावलंय आणि तिथे पुढे पण लावलंय, ते पूर्ण तिथे पण लावलंय ह्यांनी, तुम्ही बघू शकता इथे ते पण लावलंय. तर ह्यांना पण विचारूया ह्यांच्याकडे कशी किंमत आहे काय ती. मासी કેમ કિંમત છે આની? હા, બધાની કિંમત કેમ છે એમ? સેમ જ છે?
જેવી વસ્તુ લે તે પ્રમાણે.
હા, તો હવે આ અમે લેવાના હોય તો આ કેટલા સુધી મળશે?
ત્રણસો બી મળે, બસો બી મળે, અઢીસો બી મળે. આવો.
અચ્છા, तर ह्यांच्याकडे तुम्ही जसं घ्याल तसं ती किंमत करून भेटेल, दोनशे अडीचशे तीनशेपर्यंत. तर इथे साडेतीनशे चारशेवाली ना, तर तिथे आम्ही बघितलंय तिथे ते चारशेपर्यंत.
ચારસો વાળી. એ નહીં, એ નહીં, એ પછી ને એ સુપા જાય ને.
हां, ह्या साईडला हां हां, इथे चारशेपर्यंत तुम्हाला भेटेल. आणि ह्या साईडला तुम्हाला अडीचशे दोनशे. आणि तुम्ही जसं भाव कराल ना त्याप्रमाणे मित्रांनो भेटेल तुम्हाला, इथे करून भेटेल. तुम्ही आल्यावर म्हणजे तुम्हाला समजेल कसं काय घ्यायची काय ती. इथे ती कोंबड्यासाठी ही टोपली वगैरे हे पण ठेवलं, हे पण तुम्ही घेऊ शकता.
એક.
हां, ह्या इथे पण लावलंय, इथे पण आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत तलासरीमध्ये. तर आज तलासरीचा सोमवारचा बाजार भरतो. तर बघूया आपण इथे कशी कशी वस्तू भेटते काय पूर्ण व्हिडिओमध्ये बघूया आपण. तर आता आपण आहोत इथे तलासरीच्या नाक्यावर, हे बघू शकता तुम्ही, इथे आपण नाक्यावर आलो आहोत. तर चला आपण आता बाजारात एंट्री मारूया. इकडनं बाजारात जाण्यासाठी हा उजवा रोड आहे, ह्या उजवा रोडच्या साईडनं आपल्याला जायचंय. बघू शकता इथे एकदम समोर. आणि हा रस्ता आहे तो संजान रस्ता. इथून आपल्याला सरळ इथे समोर यायचंय, इकडनं ह्या नाकावरून इकडनं आपल्याला जायचंय. तर चला जाऊया आपण बाजारात.
तर आपण इथे आला आहोत. हा नाक्यावरून रस्ता येतो इकडनं, हा तलासरी नाक्यावरून रस्ता येतोय आणि हा इथे ह्या गल्लीमध्ये बाजार भरलाय. आणि इकडनं हा उधवा रोड, हा उधवा रोड आहे. तर चला आपण एंट्री मारूया बाजारात, बघूया काय काय कसं भेटतं काय ते विचारूया. तर आपल्याला बाजारात एंट्री मारताच बघू शकता इथे केवी बघायला भेटली, मस्त एकदम फ्रेश फ्रेश. कशी दिली हे? कशी दिली? हा सौ का छे और ये साठ रुपये. तर हे शंभरला सहा भेटतील आणि हे साठ रुपयाला आहे. पुढे ते एंट्री मारताच बघू शकता इथे रोपं ठेवली विकायला. तर आपण यांना विचारूया कशी रोपं आहेत काय ती. कशी रोपं ठेवली ह्या विकायला? कशी ठेवली हे विकायला? हा कशी आहे? कितीची आहे ही? पन्नासची जोडी. सर्व पन्नासची असं. तर ही सर्व रोपे ठेवली, टांबोटीची, वांगीची वगैरे, ही सर्व पन्नासला जोडी ठेवली ह्यांनी. आणि त्या साईडला पण आहेत, इथे बियाणे वगैरे पण ठेवले आहेत. ही बियाणे कितीला आहेत? वीस रुपये. ही वीस रुपये बियाणे ठेवली. आणि ह्यांनी तुम्ही कितीची ठेवली? पन्नास पन्नासची ना. तर इथे ही ह्यांनी पण रोपं ठेवली पन्नास पन्नासची. वांगी आहे, तांबोटी आहे, ही पन्नास पन्नासची ह्यांनी ठेवली. पुढे बघूया आपण. एंट्री मारताच आपण इथे बघू शकता इथे कांदे बटाटे वगैरे विकायला ठेवली. बटाटे कांदे विकायला ठेवले. तर आपण ह्या गल्लीमध्ये जाऊया, काय काय भेटतंय ते बघूया. आता दुकानं चालू केली लावायला, आपण थोडं लवकर आलो. इथे बघू शकता कांदे बटाटे वगैरे लावली विकायला. कैसे किलो है? किलो कैसा है? पचास का डेढ़ किलो. और वो बटाटा? तर कांदे तुम्हाला पन्नासचे दो दीड किलो भेटतील आणि बटाटे वगैरे पण दीड किलो आहे पन्नासचे. इथे पण ह्या साईडला पण लावले लसूण वगैरे. बघूया पुढे पण जाऊया. डाळी वगैरे तिथे लावली, तांबोटीची वगैरे वाटी लावली, मिरची वगैरे. तर ह्यांना विचारूया कितीपर्यंत वाटी आहे काय ती. कशी ठेवली ही तांबोटी? तांबोटी कशी ठेवली? पन्नासचे दीड किलो. ही पन्नासचे दीड किलो ठेवली. आणि मिरची वगैरे एकदम फ्रेश यांनी ठेवली. त्याच्याच बाजूला इथे डाळीचे वगैरे स्टॉल लावलाय ह्यांनी. विचारूया कैसा है दाल किलो? एक सौ दहा. और ये सब सब एक ही रेट?
नहीं नहीं, सौ वाला है, अस्सी वाला है, सत्तर वाला है, सब अलग अलग रेट है।
अच्छा, तर हे तुम्हाला शंभर रुपये, ऐंशी रुपये आणि सत्तर रुपये असे अलग अलग रेटमध्ये भेटेल. हां, तर इथे तुम्ही येऊ शकता, इथे बघू शकता. इथे एकदम समोर ह्यांचं दुकान लावलंय. ह्या गल्लीमध्ये यायचंय आणि इकडनं असं ह्यांचं लावलंय इथे स्टॉल डाळीचे वगैरे. शंभर रुपये, ऐंशी रुपये, सत्तर रुपयाला तुम्हाला भेटेल. आणि पुढे तिथे बघू शकता, तिथे पण त्यांनी लावलंय स्टोर, कांदा बटाट्याची वगैरे, डाळीची पण आहेत. जाऊया, स्टोर लावलंय, त्यांना पण विचारूया कितीला भेटतंय काय ते. कैसा किलो है दाल?
हम्म. तर ह्यांनी पण तसंच लावलंय, शंभर रुपये, ऐंशी रुपये आणि सत्तर रुपये अशी किलो आहे ह्यांच्याकडे पण. बघू शकता तुरीची डाळ आणि इथे ही मूगची डाळ, चना वगैरे सर्व काय भेटेल. नाईटी ड्रेस वगैरे इथे लागलंय.
अरे हे करो होता का नहीं?
तर ह्यांना ह्यांना विचारूया कसं भेटतंय काय ती नाईटीची प्राइस कशी आहे काय ती. कैसा आहे नाईटीचा प्राइस कैसा आहे इसका? हां, दोनशे वाला. हे तुम्हाला दीडशेला भेटतील आणि ही दोनशेला लावली ह्या साईडला. साईडला बघू शकता, ही दोनशेला आहे सर्व. किंमत करून भेटेल तुम्हाला इथे. आणि हे दीडशेला लावलं इथे ह्यांनी. आणि खाली पॅन्टी वगैरे पण ठेवली, ते खाली पॅन्टीचं वगैरे पण लावलंय. इथे चपलांचे कलेक्शन लागलंय, मस्त एकदम डिझाईन डिझाईन मध्ये चपला पण आहेत. खालून बघू शकू बघू शकता तुम्ही. इथे पण पुढे पण लागलंय, लोक घेतात. तर मित्रांनो, आता आपण मच्छी मार्केटच्या गल्लीमध्ये आलो आहोत. तर तर इथे बघू शकता मित्रांनो, इथे सुक्या मासलांचा बाजार भरलाय. ह्या साईडला पण वाटी ठेवली. तर ह्यांना आपण विचारूया कशी भेटते काय भेटते इथे. तर इथे बघू शकता, इथे कोळंबी वगैरे सुकी कोळंबी ह्यांनी ठेवले विकायला. तर ह्यांना आपण वाटे विचारूया कशी ठेवली ती.
पन्नासला पन्नासला वाटे शंभरला.
मावशी, कितीला ठेवली हे?
पन्नास पन्नास वाटे.
पन्नासचा वाटा ना? तर ह्यांनी ही पन्नासला वाटा ठेवली, शंभरचा तीन वाटा ना? तर शंभरचा तीन वाटा तुम्हाला भेटेल आणि पन्नासचा एक वाटा. तर इथे बघू शकता तुम्ही, सुकी कोळंबी भेटेल. आता ही सुकी मासली म्हणजे मावरी ती त्यांनी ही ठेवली.
टेंडली आहे टेंडली, टेंडली म्हणतात त्या डाली.
हां, टेली टेली डालडी. हां, तर हां, तर ही खूप महाग भेटते.
ही तर फार महाग मुंबईला विकते बाई.
तर इथे हम्म हम्म तेच तर इथे स्वस्त भेटतात.
मुंबईला महाग विकते ही, पण इकडे समजत नाही खायला म्हणून.
आणि पुढे पण इथे मासले वगैरे भेटतील. तर ही कशी ठेवली मासले वगैरे?
ही दोनशे वाली, शंभर वाली.
दोनशे शंभरवाली. तर ही वाटी दोनशे शंभर अशी वाटी ठेवली ह्यांनी. आणि इथे बो बोंबील वगैरे पण.
काळा गोल.
अच्छा, तर इथे ह्यांनी सुकी बोंबील वगैरे पण विकायला ठेवली. तर ह्यांना विचारूया कितीचा वाटा ठेवलाय ह्यांनी.
पन्नासला वाटा, ते शंभरचा वाटा.
पन्नास शंभरचा. तर ह्यांनी पन्नास शंभरचा वाटा ठेवलाय. आणि तिथे असंच प्रकारे बघू शकता पूर्ण इथे लावलंय सुक्या मासांचं म्हणजे मार्केट इथे लागलंय ह्या गल्लीमध्ये. हे इकडनं आपण आलोत, ह्या गल्लीमधून आलोत. तर इकडनं ही पूर्ण गल्ली इथे सुक्या मासल्यांची लागली. हे बघूया वर वर आपण पुढे पण जाऊया. अजून आता म्हणजे दुकान लावायला चालू केलंय, इथे पण लागलंय. आता दुकान लावतंय. कसा ठेवलाय वाटा?
शंभरला वाटा.
शंभरला वाटा ना? तर ह्यांनी शंभरला वाटा ठेवलाय. ही सर्व शंभरलाच वाटी ठेवली.
हो, शंभरला.
हं, हं.
अच्छा,
काठी पण शंभरला.
काठी शंभर, अडीचशेला तीन. अच्छा, तर हे तुम्हाला अडीचशेला तीन असं भेटेल, किंमत करून भेटेल तुम्हाला. आणि इथे शंभर शंभरला ह्यांनी वाटी ठेवली, इथे बघू शकता तुम्ही, मस्त एकदम फ्रेश फ्रेश आहे. तर तुम्ही नक्की या इथे घ्यायला. आणि पुढे पण इथे लावलंय लावली सुकी मासली सुकट कशी भेटते वाटी काय ते आपण विचारूया ह्यांना. कितीला भेटेल ही वाटी? तर ही पन्नासची ठेवली इथे मांदेली, सुकी मांदेली. आणि हे शंभरची आहे बोंबील वगैरे. हे साईडला पण लागले. इथे पूर्ण हा मार्केट लागलाय सुक्या माव्यांचा. तर आता जाऊया आपण दुसऱ्या गल्लीमध्ये, दुसरं काय बघूया. तर बाजारात फिरून फिरून तुम्हाला भूक लागली असेल तर इथे तुम्हाला भेटतील वडापाव, भजी वगैरे, समोसे आणि इथे बुंदी वगैरे लागली, इथे खायला भेटेल. आणि ही किलोवर भेटेल तुम्हाला इथे. तर ह्यांना विचारूया कशी किलो भेटेल काय ती. कशी किलो भेटेल? चारशे रुपये किलो ना. आणि ही सुकट? हां, ही सुकट दोनशे रुपये. तर ही तुम्हाला बोंबील चारशे रुपये किलो भेटेल आणि ही सुकट आहे ती दोनशे रुपये किलोला तुम्हाला इथे भेटेल. तर तुम्ही नक्की इथे या, भेट द्या आणि घ्या. इथे पुढे पण लागलंय त्याचप्रमाणे इथे तुम्हाला किलोवर भेटेल. आणि पुढे आपण बघितले त्या साईडला तिथे आपण वाटी बघितली, पन्नास रुपये वाटा, शंभर रुपये वाटा अशा प्रकारे. आणि इथे तुम्हाला किलोवर भेटते, बघू शकता इथे ह्यांनी पण लावलंय. इथे आपण आलो आहोत, इथे ब्लँकेट वगैरे विकायला ह्यांनी ठेवली. इथे बघू शकता तुम्ही, आता त्यांचं स्टोअर लागतंय. तर ह्यांना आपण विचारूया कितीला ब्लँकेट भेटते आणि कशी काय ती किंमत वगैरे. दादा, कितीला भेटेल ब्लँकेट?
हे साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे.
तर तुम्हाला साडेतीनशे, पाचशे जशी म्हणजे त्यांची प्राईस असेल त्याप्रमाणे भेटेल आणि तुम्हाला ती किंमत करून भेटेल. असं नाही की ती किंमत सांगितली की त्याच प्राईसला भेटेल असं. तुम्ही इथे येऊ शकता आणि किंमत करून घेऊ शकता. आणि त्याच्याच बाजू बाजूला इथे उसाच्या रसांचं स्टोअर लागलं आहे. तुम्ही बाजारात फिरून फिरून थकला असाल तर इथे येऊ शकता, उसाचा रस पिऊ शकता. तर हा इकडनं ही गल्ली आहे, तर इकडनं तुम्हाला यावं लागेल. पूर्ण पावसामुळे इथे चिखल चिखल झालंय, तर थोडं सांभाळून यावं लागेल ह्या गल्लीमध्ये. बघितलंय ह्याच्याच समोर इथे हा दुकान लागलंय, तर इथे तुम्हाला लग्नाचं सामान पूर्ण भेटेल. तर त्यांनी आता दुकान लावलंय, तर आपण विचारूया कशी भेटेल, काय काय भेटेल इथे पूर्ण. तर ही बघू शकता तुम्ही, लग्नाचे सामान तुम्हाला इथे पूर्ण भेटेल. सुपारी वगैरे, इथे अगरबत्ती वगैरे लागली, बासिंगा, सुपारी वगैरे पूर्ण इथे तुम्हाला भेटेल. आणि आता ते दुकान वगैरे लावतात, तर तुम्ही नक्की इथे या आणि भेट द्या इथे ह्या दुकानावर. सर्व प्रकारची वस्तू तुम्हाला इथे भेटेल. आता आजच आज की कालच तुलसी वगैरे झाला, आता लग्नांची तयारी चालू असेल लोकांची, तर तुम्ही इकडनं येऊन शॉपिंग करू शकता, घेऊ शकता. इथे तुम्हाला पूर्ण प्रकारची वस्तू भेटेल भेटेल. खाली पॅन्ट वगैरे पण कलर कलरमध्ये ह्यांनी लावलंय.
पुढे पण बघूया आपण. इथे ड्रेसेस वगैरे पण लावले पोरींची, टॉप वगैरे हे बघू शकता. तर ह्यांना विचारूया कशी तो टॉपची प्राइस कशी आहे, काय ती कुर्तीची प्राइस कशी आहे, ती वरती लावली ही. ये सब प्राइस कैसा है सबका? अलग अलग रेट का है तो भी कितना तक है इसका? अच्छा, तर हे तुम्हाला दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे पर्यंत अशी अलग बघू शकता तुम्ही. मस्त आहेत, किंमत करून भेटेल तुम्हाला आल्यावर. यांच्या समोरच इथे समोरच यांचं इथे दुकान लागलंय. यांच्या इथे शर्ट वगैरे, खाली शॉर्ट्स वगैरे मस्त मस्त लागले. आणि वरती इथे चेक्सचं कलेक्शन वगैरे कपड्यांचं आहे. इथे हा समोर इथे कलर कलरमध्ये तुम्हाला शर्ट भेटतील, तुम्ही बघू शकता. तर इथे हा प्लास्टिकचं बालद्या, सुपली, टॉप वगैरे ह्यांचं कलेक्शन लागलंय इथे पूर्ण. यांना विचारूया कसे भेटतील. कैसा मिलेगा ये सब? प्राइस कैसा अलग अलग है सबका? दस बीस वाला. तर हे तुम्हाला दहा वीस रुपयामध्ये भेटतील, एकदम स्वस्त आहे. तर इथे एकदम समोर तुम्ही बाजारात एंट्री मारतात, तुम्ही इथे बघू शकता ह्यांचं इथे दुकान लागलंय. तर दहा वीस रुपयाला तुम्हाला ही इथे भेटेल. तर नक्की भेट द्या आणि घ्या तुमच्या रोजच्या जरूरतमंद वस्तू. तर मित्रांनो, हा होता सोमवारचा तलासरीचा बाजार. तर आपण जेवढा होऊ शकेल तेवढा आपण ह्या बाजारांचं लोकेशन आपण दाखवले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या मित्रांना पण शेअर करा.